उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, देवानी तुमची निवड करून तुमच्यापर्यंत हा दैवी मौल्यवान संदेश पाठवला आहे. तुमचे खरे नाते कोण आहेत, त्यांच्याजवळ तुमच्यासाठी मान सन्मान आहे का? तुम्ही जे काही इच्छित आहात ते मान सन्मान तुम्हाला प्राप्त होतात का? देव तुमचे भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ जाणतात. अगदी पुढल्या क्षणीसुद्धा काय होणार आणि तुम्हाला काय प्राप्त होणार हे देवाच्या व्यतिरिक्त, त्या दिव्य शक्तीच्या व्यतिरिक्त कोणीही जाणू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. जे काही तुमच्या भूतकाळात घटित झाले आहे, जे तुम्हाला त्रासदायक ठरले आहे, ते सर्व काही देव आज रात्रीतून तुमच्याकडून काढून घेण्याचा आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहे. तुम्हाला जर तुमच्या चिंता घालवायच्या असतील, तुम्हाला जर आनंदाची प्राप्ती करायची असेल, सुखाची प्राप्ती करायची असेल, तर हा संदेश तुमची निवड करून तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी आहेत आणि ते ते सर्व काही तुम्ही ऐकावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरीही सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी तुमचे गुरु असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, अरे बाळा, जर प्रत्येक गोष्टीला तू भीत जगत असशील, मृत्यू कधी कसा येईल हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणून जे मिळालंय आयुष्य ते भरभरून जगणं हेच खरं आयुष्य. माझं तुझं काही नाही, हे धन आहे परक्याचं.
तुमच्या जीवाला ज्या ठिकाणी आनंद मिळतो, मग ते नामस्मरण असो, भगवंताचं स्मरण असो किंवा एखाद्या मंदिरात जर तुम्हाला शांतता प्राप्त होत असेल, अगदी घरात जरी तुम्हाला माझ्या तस्विरीसमोर बसून आनंद प्राप्त होत असेल तर त्यात तुमचा आनंद शोधा. भगवंतानी तुम्हाला अनेक मार्ग दिले आहेत, जे काही नाते दिले आहेत त्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी, जिव्हाळा जपा, कारण ते तुमच्यासाठीच निर्माण केलेले आहे. कुणाचाही तोंडावर तिरस्कार करणारी माणसं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं जास्त घातक असतात. म्हणून अशा माणसाला ओळखून वेळी सावध झालेले बरे. कधी कधी आपुलकी दाखवणारेही आपलेच नाते आपल्याला फसवत असते, पण ते आपण खूप काही दूर गेल्यावर आपल्या लक्षात येऊ लागते. तेव्हा त्या नात्यांपासून दुरावा करण्यासाठी तुम्ही देवाकडे जी काही प्रार्थना करू लागता, कारण त्यातील मर्म आणि त्यातील भेद तुम्हाला जाणवू लागतो की जे कोणी आपल्याला फसवत आहे ते आपलेच आहे, पण त्यांच्यावरून आता आपला विश्वास कमी झाला आहे. ते आपल्याला फक्त दुःख देण्यासाठी पुढे आले आहेत. त्यांनी आजपर्यंत जे काही केले आहे ते आपल्यासाठी योग्य नाही. ते आपल्याला मार्गदर्शनही नीट करत नाहीत. म्हणून जेव्हा तुमचे मन उद्विग्न होऊन जाते त्यावेळेस तुम्ही ती पारख करून घेता आणि देव म्हणतात, जर तुला खरी पारख कळली आहे, कारण ते सत्य मीच तुझ्या पुढे आणले आहे. तेव्हा आता सत्य तुझ्या पुढे आहे. तू तुझा पुढील मार्ग शोध, कारण हे नाते तर तुझ्यासाठी नाही हे तू जाणले आहे. बाळा, आता त्या नात्यातून दुरावा केलेला तितकाच तुझ्यासाठी योग्य ठरेल. स्वामी म्हणतात, बाळा, जसे मुलांचा आपल्या आईवर विश्वास असतो तसेच श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा आणि विश्वास जो कोणी ठेवतो त्याला अंधारातून चालावे लागत नाही. तो दिव्य प्रकाश प्राप्त होऊन त्याच्या अनेक समस्यांचा उलगडा त्याला दिला जातो, कारण देव निरंतर त्याच्या पाठीशी उभे राहून त्याला ते मार्ग दाखवतात, त्याला त्या नात्यापासून दूर करण्यासाठी प्रयत्न करण्याचे मार्गही शोधून देतात. बाळा, मी सतत तुझ्या पाठीशी आहे. ज्यांनी कुणी मागील काळात तुझा अपमान केला आहे त्यांना आता मी ती शिक्षा प्रदान करणार आहे. मला माहीत आहे की तुझे मन दुखावले आहे. खूप काही काळ तू त्यांच्यासोबत राहूनही त्यांचा झाला नाहीस आणि त्यांनी तुला तू त्यांचे होऊ दिले नाही.
याचे कारण तेच आहे की ते तुझे कधीच नव्हते, म्हणूनच ते तुझ्या मार्गात निरंतर काटे टाकत आलेले आहेत. बाळा, पण आता ती सर्व कठीण वेळ निघून गेली आहे. मी तुझ्यासाठी आलो आहे, तुला आशीर्वादित करण्यासाठी आलो आहे. ज्या क्षणापासून तू माझे नामस्मरण घ्यायला सुरुवात केली आहे त्या क्षणापासून मी तुझ्या पाठी उभा आहे. बाळा, आता भिवू नकोस. तू माझ्या त्या रूपाला पाहशील जे मी तुला दाखवू इच्छितो. तुमच्या जीवनातून तो कठीण काळ काढण्यात येत आहे. देव तुम्हाला ती सद्बुद्धी देणार आहे, कारण आता तुमचा मार्ग मोकळा करण्यात येणार आहे. ज्यांनी त्यांनी तुम्हाला दुखवले आहे, त्यांनी कष्ट पोहोचवले आहे, आता ते स्वतः कष्ट प्राप्त करणार आहेत, कारण त्यांची वेळ संपली आहे. बाळा, जेव्हा तुमच्या मनातून आर्ततेने ईश्वराला, परमेश्वराला, भगवंताला आर्तहाक केली जाते, प्रार्थना केली जाते, तेव्हा तुमच्या दिशेने ते सर्व काही प्रार्थना ऐकून त्याचे उत्तर आणि त्यासाठी आशीर्वाद येऊ लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते, मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून तुमच्या जीवनाला नवीन मार्ग दाखवते. म्हणूनच नामस्मरणाचा आधार घ्या. नामस्मरणामुळे तुम्ही ती दिव्य शक्ती प्राप्त कराल. ज्या काही तुमच्या मनाला झालेल्या वेदना, जखमा आहेत त्या भरून करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. तुमच्या दुःखानंतर तुम्ही आता खूप मोठे सुख, आनंद प्राप्त करणार आहात. आता तुमच्याजवळून ते खूप काही वाईट नाते काढून टाकण्यात येणार आहे आणि तुमच्यासाठी तुम्हाला हवे असलेले ते प्रेमळ नाते तुम्हाला प्राप्त होण्याचा मार्गही देवच मोकळा करणार आहे. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. मी सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतात, बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचते. म्हणून तळमळीने मला आळवा. तुमच्या प्रार्थनेचे प्रत्येक उत्तर तुम्हाला दिल्या जाईल. कधीही या विषयावर खोल ज्ञान मिळवण्यापेक्षा प्रार्थना करा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. तुमच्या तळमळीचे भाव देव जाणतात आणि तुमच्या दिशेने तुम्ही शब्द न बोलताही ते आशीर्वाद येत आहेत. ते कशा प्रकारे येत आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा.
देव तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहेत, तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवणार आहेत, याकडे लक्ष पुरवा. आपल्याला मुखात नित्य स्वामी नाम ठेवून हृदयावर चित्त स्थिर ठेवायचे आहे आणि स्वामी सतत माझा विकास करत आहे, माझी मार्गदर्शन आणि माझी चिंता हरण करत आहेत आणि मला ते सर्व काही देत आहेत जे मला संकटकाळीही आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होणार आहे. तेव्हा ही प्रार्थना स्वामी ऐकतात. विश्वास ठेवा आणि प्रार्थना मनापासून पूर्ण निश्चयाने करा. तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल. स्वामी माऊली तुमच्यावर कृपाळ होतील आणि तुमच्या सर्व काही समस्या नष्ट होतील. स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वादित करो, तुम्हाला सुख, संपत्ती, वैभव आणि आनंद देवोत, तुमच्या समस्यांचे निराकरण करोच. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.